नमस्कार, मी सचिन मोरे आणि आपण पाहताय Maval Parisar News. आता आपण तळेगाव दाभाडे या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आता आपण बघितलं तर गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये अं, मुसळ अतिमुसळधार पावसामुळे हिंदमाता भुयारी मार्ग जो आहे, आपण आता या हिंदमाता भुयारी मार्गाजवळ आपण आहोत, आता आलेलो आहोत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी संपूर्ण जो भुयारी मार्ग जो आहे हा भुयारी मार्ग संपूर्ण पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसापूर्वी आपण पा- मागची मागील अं, बातमीपत्रात पाहिलं अं, होतं की संपूर्ण जो भुयारी मार्ग जो आहे हा भुयारी मार्ग पूर्णपणे ब्लॉक झालेला आपल्याला पाहायला मिळाला होता. आणि आता पाऊस उघडल्यानंतर या पावसाच्या अं, उघडल्याच्या नंतर पाणी जे आहे, पावसाचं पाणी जे आहे, हे पावसाचं पाणी या ठिकाणी साठलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि कशा प्रकारे याच्याकडं अं, जे म- नगरपालिका प्रशासन जे आहे, हे नगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी कसल्याही प्रकारची खबरदारी न घेता निष्काळजीपणा नगरपालिकेचा यातून दिसून येतोय. मी जर बघितलं तर आपण हे जे पाणी जे आहे हे पाणी इथून अं, काढण्याचं काम जे आहे हे नगरपालिका प्रशासनाचं जे काम आहे त्यांनी इथं कामगिरी त्यांनी बजावताना आपल्याला दिसत नाहीयेत. कशा प्रकारे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची इथे वाहनांना इथं तडजोड करावी लागत आहे. जर आता आपण बघितलं तर इथं अं, काही मुलं या ठिकाणी आलेली आहेत जी गाडीवरती. बाळा, काय सांगाल, काय काय सांगशील तू, हे जे पाणी साठले, कुठे राहतोस तू, काय नाव तुझं?
हो, मी इंद्रायणी कॉलनीमध्ये राहतो. माझं नाव दीपक साठे आहे. तर आम्हाला इथनं रोज जावं लागतं. तर स्टेशन चौकात गर्दी होती, जे पुलात पाणी साचतं ना, स्टेशन चौकात गर्दी होती, जायला अवघड होतं. तिकडे ट्रॅफिक होती, कॉलेजला यायला लेट होतं आम्हाला, फार फिरून जायला लागतं वरतून.
हे विद्यार्थी या ठिकाणी आहे, यांना कॉलेजला जाण्यासाठी, शाळेला जाण्यासाठी या ठिकाणून हा जो मार्ग, पर्यायी मार्ग जो आहे या मार्गातून त्यांना जाता येत नाहीये. मला काय सांगशील, काय नाव तुझं, काय वाटतं तुला हे आता इथे पाणी याची याची- याच्यातून काय सांगशील तू?
ज्ञानेश्वर. सांगते सांगेल. हा, हे पूर्ण नगरपालिकेत चुकी, त्यांनी व्यवस्थित काम केलं पाहिजे.
अच्छा, नगरपालिकेने हे काम केलं पाहिजे.
बरोबर.
ऍटलीस्ट मोटर टाकून आता मोटर टाकून आता ते पाणी तरी काढलं पाहिजे.
काय आप- का असलं का कारभार असतो काय? पण जनतेचा पैसा कसा पण खर्च केलेला आहे यांनी, मनाला वाटन तसा.
या ठिकाणी कशाही प्रकारे जनतेचा पैशाचा उपयोग केला जातो असं काही नागरिकांचं म्हणणं आहे आणि या कामाकडे नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करतंय हे स्पष्टपणे दिसून येत आहे. इथलं तर मोटर टाकून हे पाणी काढून घेतलं पाहिजे असं इथल्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आणि कशा प्रकारे आपण जर बघितलं तर मोटरसायकल दुचाकीवाल्यांना या ठिकाणी अं, कसरत मोठी करावी लागते, जीव धोक्यात टाकून या ठिकाणाहून अं, प्रवास करावा लागतोय. मग नगरपालिका प्रशासन अशातच नागरिकांसाठी काय सुखसुविधा करून देते हे आपल्याला पाहणं जास्त महत्वाचं ठरणार आहे. आणि याच भुयारी मार्गाकडे आता नगरपालिका प्रशासन कशा प्रकारे लक्ष देईल हे पाहणं जास्त महत्वाचं ठरणार आहे. Maval Parisarसाठी मी सचिन मोरे, तळेगाव दाभाडे.